आपण प्राणी मात्रांवर दया करायला हवी, त्यांना माणसाप्रमाणे जीव लावायला हवा, जीवापाड जपायला हवं असं फक्त म्हणतच असतो किंवा फक्त ते पुस्तकातच राहतं. परंतु बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील देऊळगाव माळी येथील मगर परिवाराने हे प्रत्यक्षात उतरवले आहे. आपण डोहाळे जेवण हे प्रत्येक घरात करतो. घरात येणाऱ्या नवीन पाहुण्याची चाहूल लागताच अतिशय धूमधडाक्यात स्वागत करतो. तसेच डोहाळे जेवण मगर परिवाराने चक्क गोमातेचे केले. कोणी जिल्ह्यात अजूनही गोमातेचे डोहाळे जेवण केले नाही, परंतु मगर परिवाराने अगदी आपल्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे या गोमातेचे अतिशय उत्साहात व आनंदात डोहाळे जेवण केले. परिसरातील शेतकरी, माता भगिनी यांना बोलावून गोमातेचे डोहाळे जेवण करून मुक्या प्राण्यांवर सुद्धा आपण माणसाप्रमाणे प्रेम करावे, त्यांना सुद्धा माणसाप्रमाणे वागणूक द्यावी अशा प्रकारचे आदर्श उत्तम उदाहरण पांडुरंग तुळशीदास मगर, वसंता मगर, गणेश मगर व मगर परिवाराने समस्त महाराष्ट्रातील जनतेला दिले आहे. त्यांच्या या उपक्रमाचे संपूर्ण जिल्ह्याभरात कौतुक होत आहे. MCN news Marathi करिता प्रतिनिधी प्रमोद मिश्रा, मेहकर.
रूप पाहता वहिनीचे मनी दाटला आनंद. जाई जुईच्या मंडपी तुझा सोहळा वयनी, जाई जुईच्या मंडपी तुझा सोहळा वयनी, जाई जुई आपण दोघी जशा पाटच्या ग बहिणी, कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे.